चला तर ताईनं देवपूजा करायला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ हा देवपूजेपासूनच केलेला आहे, कारण सकाळचं टिफिन मी तुम्हाला दाखवलेलंच नाही. अतिशय थंडी आहे पुण्यामध्ये, फक्त बर्फ पडायचाच बाकी आहे. तर मुलं स्कूलला गेलेले आहेत, देवपूजा चाललेली आहे. देवांना देवपूजा एकदम व्यवस्थित अशी करून घेतलेली आहे. थंडीमध्ये सगळ्या ताईंनी स्वतःला जपा, जास्त लवकर उठून पाण्यातली कामं जास्त करू नये, स्वतःलाच त्रासदायक असतं. असं पाचला उठून कामं करणं इतर वेळेस करा, पण थंडीमध्ये नकोच, कारण की मी स्वतःही स्लोच कामं करते थंडीमध्ये, अशी एकदम पटपट अशी होत नाही. इतर वेळेसची कामं वेगळी असतात आणि थंडीमध्ये, हिवाळ्यामध्ये थोडी वेगळी असतात कामं. म्हणजे जरा ऊन पडलं नऊच्या नंतर मी कामाला सुरुवात करते. टिफिन तर होतोच, पण जरा ऊन असलं की जरा बरं वाटतं कामाला. देवपूजा पूर्ण झालेली आहे. हा गुरुवारचा नारळ आहे, मी रोज पूजते कलश म्हणून, कारण की ते तिथे ठेवण्यापेक्षा कलशावर आपली पूजाही होते, महिनाभर पूजा होते. आणि चार गुरुवार झाल्यानंतर तो फोडायचा फोडायचा आणि घरामध्येच प्रसाद वाटायचा मुलांना. तर अशा प्रकारे माझी देवपूजा झालेली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व त्यांचा आजचा दिवस चांगला जावो श्री स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर देवपूजा झालेली आहे. पुण्यामध्ये तर अतिशय थंडी आहे, त्यामुळे सगळे कामं स्लो चालू आहेत. अशी नाही की मी सकाळी लवकर उठून पटपट पटपट आवरते. जरासं ऊन पडलं ना तर मग कामाला सुरुवात करते. चपाती थंडीच्या दिवसात थोडेसे कामाला थोडा लेटच होतो, लवकर अशी कामं होतच नाही, कारण की जास्तही थंड पाण्यात काम केलं तर आजारी पडण्याची लक्षणं असतात. त्यामुळे जरासं ऊन पडलं ना तेव्हा कामाला सुरुवात करते. तर देवपूजा झालेली आहे. आता घरातलं सगळं रुटीन करणार आहे. मुलांचा तर टिफिन गेलेला आहे, आता स्कूलमधून येतीलच, म्हणजे आत्ता नाही, बारा वाजता येतीलच. देवपूजेला मला नऊ वाजलेले आहेत. तर असं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. व्हिडिओ मी
आवळ्याचं काहीतरी करशील का?
हो. बाजारात आता आवळे खूप भेटत आहेत, सीझन आहे आवळ्याचा. हिवाळ्यामध्ये आवळे खाणे म्हणजे प्रत कुठल्याही ऋतूमध्ये आवळे खाल्लेले चांगलेच असतात आणि हिवाळ्यामध्ये प आवळे बाजारामध्ये मिळतातच. तर अर्धा किलो आवळे आहेत, त्याला मी वीस मिनटं वाफेवर शिजवून घेणार आहे. छान असे शिजतात, उकलून निघतात, असं फूल कसं उ उमलतं तसं ते आवळा शिजून असे त्यातलं बी असं ओपन होतं. तुम्हाला दाखवते की पाहू शकता की बी पूर्ण ओपन झा आवळा पूर्ण ओपन झालेला आहे आणि त्यातलं बी दिसत आहे. गरम असल्यामुळे पूर्ण वाफ कॅमेऱ्यावर आलेले आहे. तर त्यातले सगळे थंड झाल्यानंतर बी काढायचं आणि थोडंसं पुसून घ्यायचं सुक्या फडक्याने. मी स्टँडवर कॅमेरा लावलेलाच नव्हता, हातामध्येच घेऊन व्हिडिओ शूट करत होती. पाहू शकते एवढं सुंदर असं फोडायला छान वाटत होतं. अर्धा किलो आवळा आहे, त्याला पाव किलो गूळ खूप होतो आणि दोन चमचे साखर टाकायची, जास्त नाही की पाक यावा म्हणून पटकन असा व्हावा. पाहू शकता आवळे पूर्ण मी फोडून घेतलेले आहे. याच्यामध्ये छोट्या मुलाची मला मदत केलेली आहे फोडी करण्यासाठी. पाक पूर्ण आणायचा नाही, गूळ टाकल्यानंतर लगेच आवळा टाकायचा आहे, आवळ्याच्या फोडी, आणि पाक येईपर्यंत मिक्स करायचा, असं नाही की ते ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला गुळाचे पाहू शकता तुकडे तुकडे, ते पूर्ण पाक आल्यानंतर पाक हा आवळ्यामध्ये पूर्ण मुरला जातो आणि असा आवळा पूर्ण कडक होऊन जातो. आणि स्टोअर्स म्हणजे म्हणजे भरणीमध्ये भरून पाच सहा महिने वापरू शकतो. आवळ्याचे खूप चांगले असे उपयोग आहेत. केस गळत असतील तर त्यासाठीही होतो, तोंडाचे जर आजार असतील त्यासाठीही आवळा उपयुक्त आहे, पचनासाठीही उपयुक्त आहे. कोरडा खायला मुलांना जास्त आवडत नाही आवडत नाही, कसं तुरट असा लागतो आवळा आणि अशा प्रकारे केलं ना खूप सुरेख असा सुंदर असा लागतो. अजूनही पाक आलेला नाही आहे. छान असं परतून घ्यायचं, कंटिन्युअसली परततच राहायचं आहे ते पाक होईपर्यंत. आवळ्याची रेसिपी एकदम सुंदर आहे. मी तर आहे ना मध्ये आधी करतेच, म्हणजे आज असं ठरवलेलं नव्हतं की मी कधीच ठरवत नाही आज व्हिडिओ बनवायचा आहे आणि मी हे हे करणार आहे. जे घरात असेल ना त्या यानेच मी व्हिडिओ बनवते. पाहू शकता दहा मिनिटानंतर पूर्ण गुळाचा पाक झालेला आहे. पाव किलो गूळ आहे आणि दोन चमचे फक्त मी साखर टाकलेले आहे. या स्टेजवर परत पाच मिनटं असे आवळा फास्ट गॅस करायचा आहे.
पाच मिनटं चांगली उकळी आणून द्यायची आहे. अजिबात कडक असा होत नाही पाक. मला त्यातला आवळा असा कडक करायचा आहे. पूर्ण त्यामध्ये गुळाचं गूळ त्यामध्ये गुळाचं पाणी हे त्यामध्ये शिरलं जातं. अजूनही थोडासा अजून शिजवून घ्यायला पाहिजे. त्यातलं पूर्ण पाणी गूळ पूर्ण आटवून घ्यायचा. पूर्ण एक तारी पाक असा गुळाचा करायचा आहे. आता पाहू शकता व्यवस्थित असं झालेलं आहे. फ्लेम थोडीशी कमी करून घ्यायची आहे थोड्या वेळाने. नाही केली तरी चालते. फास्ट फ्लेमवर केलेलाच चांगला, कारण की आवळा हा कडक होतो आतून आणि छान असा लागतो. कमी गॅसवर केला की आवळा असा मऊसर होतो आणि फास्ट गॅसवर केला ना कडक असा आवळा ला दिसतो आणि खायला पण खूप छान लागतो. तर पूर्ण पाक आलेला आहे पाहू शकता. मी तुम्हाला दाखवतेही, पाकाची अशी एकदम तार आलेली आहे. बबल्स जेव्हा येतात ना भरपूर असे, तेव्हा पाक तयार झालेला असतो. पाच मिनटं परत ते मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला आहे ना तो आवळामध्ये पूर्ण गूळ असं मिक्स व्हायला पाहिजे. गॅस मी बंद केलेला आहे आणि थंड करून घेणार आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड करायला अर्धा तास असा लागतोच. आणि आता झालेलं आहे, मुलं स्कूलमधून आलेले आहे. भाजी थोडीशी कमीच झालेली, त्यामुळे मी आता मुगाच्या मुगाच्या आणि तुरीच्या डाळीचे मी भात केलेला आहे. मुगाची डाळ एक वाटी, तुरीची डाळ अर्धी वाटी आणि तांदूळ दोन वाट्या असं घेतलेलं आहे. का कांदा, टमॅटो, मिरची आणि लसूण थोडासाच होता, दोन तीन पाकळ्या तेवढा टाकला तरी चालेल. तेलामध्ये जिरं, मोहरी, मिरची, कांदा, टमॅटो आणि हिंग व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तांदूळ, डाळ हे धुवून घेतलेले आहेत, एका साईडला ठेवलेले आहे. मीठ टाकून परत फास्ट फ्लेमवर आहे ना परतून घ्यायचं आहे. शक्यतो कुठल्याही भाज्या म्हणा तुम्ही तेलामध्ये परतायच्या म्हटलं ना फास्ट गॅस करूनच. तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहे, तांदूळ आणि डाळ. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस हा फास्टच ठेवायचा आहे. परतून घेतल्यानंतर डब्बल पाणी वतायचं आहे. म्हणजे डाळ आणि तांदूळ जर तुमचे तीन वाट्या झाले असेल तर सहा वाट्या पाणी वतायचं आहे, कारण की एकदम असं गी असं पाणी जास्त पाहिजे. त्यानंतर वरून शेंगदाणे टाकलेले खूप सुरेख असं लागतं. तुम्ही करून पहा, एकदम छान आणि सोपी अशी रेसिपी आहे. दुपारचा मेनू केलेला आहे आणि गरम गरम असतानाच कुकर खोललेला आहे. आता वाजलेले दुपारचे दोन वाजलेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे.
गरम गरमच हा भात छान लागतो, थंड भात अजिबात चांगला लागत नाही आहे. तर मी पूर्ण हवा काढून घेतलेली आहे आणि पाहू शकता असं सुरेख मुगाच्या आणि तुरीच्या डाळीचा भात हा लागतो, खिचडी भात म्हणा. छानपैकी सर्व करायचा आणि तुपाची मस्तपैकी त्याला धार लावायची, कोथिंबीर छान सजवायची आणि गरम गरमच जेवणासाठी घ्यायचा आहे. तर आज आहे ना आवळा तिकडे थंड होईपर्यंत मी इथे मुगाच्या डाळीचा भात करून घेतलेला आहे. आणि जेवणासाठी सकाळी भाजी झालेली, चपाती भाजी चपाती भाजी आणि मिक्स डाळीचा भात हा असं मी केला. गरम गरमच हा भात खूप सुरेख लागतो, थंड झाल्यानंतर थोडी वेगळी चव लागते. कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि त्याच्यावर तूप असं अर्धा चमचा असं टाकायचा आहे. छान असा भात लागतो. आमच्या तर हा फेवरेट भात आहे. कधी असं कंटाळा आला, गावावरून आलो तर हा भात होतोच. मसाले भातही होतो, पण हा भात सगळ्यात फेवरेट आहे. तर असो, मी आता तुम्हाला मोर आवळा दाखवणार आहे थंड झाल्यानंतर. तर पूर्ण थंड झाल्यानंतर पाहू शकता घट्ट झालेला आहे आणि जे पाक आहे ना तोही आवळा एकदम असं शोषून घेतलेलं जातं, अजिबात राहत नाही. आणि तुम्हाला एकदमच कँडी करायची असेल ना, पूर्ण पाक आटेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आणि नंतर असं कडक कडक झाल्यानंतरच करायचा आहे. हाही पाक दोन दिवसांनी पूर्ण आटला म्हणजे पूर्ण असं कडक होणार आहे. शक्यतो गुळाचाच वापर करा, साखरेचा वापर करू नका. जेवढं साखर टाळता येईल तेवढे तुम्ही टाळू शकता. पाहू शकता मोरावळा छान अशी रेसिपी आहे आणि हिवाळ्यामध्ये आवळे भेटतातच, त्यानुसार हे एकदा करून पहा. आता छोट्या मुलांचं तर फेवरेट आहे, त्याला मी कसं झालेलं आहे मी सांगणार, त्याला बोलली सांग तू कसा झालेला आहे टेस्टसाठी.
Thank you mummy.
कसं झालं आहे सांग मला.
छान झाले.